बोपोडी येथील बुद्धभूषण महिला मंडळाच्या वतीनं त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. महात्मा फुले हॉल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे धार्मिक व विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम पार पडले. यावेळी माता रमाई यांच्या त्यागमय जीवनकार्याला अभिवादन करण्यात आले. अपार कष्ट सहन करत अर्धपोटी राहून त्यांनी समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी दिलेला त्याग प्रेरणादायी असल्याची भावना व्यक्त झाली. या प्रसंगी अध्यक्षा शकुंतला बाराथे, विमल खांडेकर गायकवाड, शोभा ओव्हाळ, वंदना धिवार, आरती माने, सुहासनी भालेराव, प्रज्ञा ढमाले, हेमलता गजरमल, मंदा ओव्हाळ, शैला आदाबे व संगीता कांबळे उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात रमाई गीतानं झाली. हे गीत कल्पना शंभरकर यांनी सादर केले.
जय भीम. आज आपण रमाबाईच्या
वंदना चालू करा म्हणजे पहिले वंदना घ्यायची.
128व्या जयंतीनिमित्त जमलेलो आहोत. आपण जास्त काही भाषण वगैरे न करता, सगळ्यांनाच रमाबाईविषयी सगळ्यांविषयी माहिती आहे, तर वेळेच्या अभावी आपण थोडक्यात आपण सांगूया. आज आपण छान आनंदाने त्यांची जयंती साजरी करूया.
सुरुवात वंदनेपासून करा.
त्यानिमित्त सुरुवात आज आपण वंदनेपासून करू.
जात पाटीच्या पारी, याद मला आली बाई, मन गेलं माहेरी. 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 याद मला आली बाई, मन गेलं माहेरी.